सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने गोराडा ते हिवरखेडपर्यंत सिमेंट रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करून संगोपन केला जात आहे. रस्त्याच्या कडेला लावलेल्या झाडाला जवळपास एका वर्षापेक्षा अधिक कालावधी झाला आहे. या झाडाच्या संगोपन व निगा राखण्याकरिता सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने अनेक मजुरांची रोजंदारीवर ठेवण्यात आले आहे. चोवीस एप्रिल शनिवारी सकाळी सदर मजूर कामाला आले असता दारोपी ते मायवाडी दरम्यान लावण्यात आलेल्या झाडांना पाणी टाकण्याकरिता रामदास जिचकार हा नाल्यावर गेला असता त्याला पाण्यात पडलेल्या अवस्थेत पाचशे रुपयाचे नोट्स बंडल चिखलात आढळून आले. रामदास जिचकार यांनी सदरची माहिती वनपाल एस एस काळे यांना दिली. रामदास व सुनील फरकाडे यांनी सदर नोटा मोर्शी पोलीस स्टेशनमध्ये आणून पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या हवाली केल्या. मोलमजूर करून कुटुंबाचे पालन पोषण करणाऱ्या रामदास हे दाखविलेल्या प्रामाणिकपणामुळे पोलीस निरीक्षक सोळंके यांना रामदास यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदर सापडलेली रक्कम हे सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सोळंके यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीला दिली.
आज रोजी पोलीस स्टेशन मोर्शी येथे चोवीस चार दोन हजार एकवीसला एक इसम रामदास जिचकार हे हजर आले आणि त्यांनी सांगितलं की ते मजुरीचे काम करत असताना त्यांना दापोली रोडवर एका नाल्याच्या शेजारी काही पाचशेच्या नोटा दिसून आल्या. त्या नोटा त्यांनी समक्ष स्वतः इमानदारीने पोलीस स्टेशनला हजर केल्या. आम्ही त्याचा जप्ती पंचनामा तयार करून माननीय पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने मुद्देमाल जमा केलेला आहे. पुढील कारवाई त्यांच्या मार्गाने सुरू आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.